तर आज दिवाळी याबद्दल एक कविता सादर करत आहे. ती ही एक दिवाळी होती, सगळे सोबत असायचे. ती ही एक दिवाळी होती, सगळे सोबत असायचे. चेहरे ते वेगळे असले तरी सगळे सारखे दिसायचे. चेहरे ते वेगळे असले तरी सगळे सारखे दिसायचे. खरेदी करायला सगळे आम्ही मिळून जायचो बाजारी. खरेदी करायला सगळे आम्ही मिळून जायचो बाजारी. नाती गोती तर असायचीच, पण असायचे शेजारी. नाती गोती तर असायचीच, पण असायचे शेजारी. शेजारच्या त्या काकूसुद्धा यायच्या चिवडा करायला. शेजारच्या त्या काकूसुद्धा यायच्या चिवडा करायला. अहो, आणि माझी आई तर ठरलेलीच त्यांच्या चकल्या पाडायला. फराळासाठी तर अख्खी गल्ली प्रत्येकाला बोलवायची. तर बरं का, फराळासाठी तर अख्खी गल्ली प्रत्येकाला बोलवायची. वेगवेगळी चव फराळाची, आमची दिवाळी फुलायची. वेगवेगळी चव फराळाची, आमची दिवाळी फुलायची. नाही स्पर्धा नाही शर्यत, नाही स्पर्धा नाही शर्यत, नाही कसली बरोबरी. नात्यांचा तो उत्सव नुसता जणू मिळे घरोघरी. मला आठवतंय मला आठवतंय मी आणि आई जेव्हा दिवे लावायचो. पहिला दिवा आमचा आम्ही काळोखात ठेवायचो. इतका व्हायचा लख्ख प्रकाश नसेल तितका मंदिरातही. अहो, इतका व्हायचा लख्ख प्रकाश नसेल तितका मंदिरातही. अंगणातले दिवे खरोखर लागायचेही अंतर आहे. आजही होते दिवाळी, फक्त घरात असतात लोक चार. बरं का, आजही होते दिवाळी, फक्त घरात असतात लोक चार. कंदील लागतो दारी आणि फटाके तर उडतात फार. कंदील लागतो दारी आणि फटाके उडतात फार. एकमेकांच्या घरी नसते जायची इच्छा कुणाची. एकमेकांच्या घरी जायची नसते इच्छा कुणाची. एक मेसेज टाकला की पोहोचून जातात शुभेच्छा. एक मेसेज टाकला की पोहोचून जातात शुभेच्छा. शेजारच्या काकूही आता शिकल्या आता चकल्या पाडायला. शेजारच्या काकूही आता शिकल्या आता चकल्या पाडायला. आणि माझ्या आईला तर इंटरेस्ट नाही आता फराळ करायला. आणि माझ्या आईला आता इंटरेस्ट नाही फराळ करायला.
कुठे हरवले कोणास ठाऊक, कुठे हरवले कोणास ठाऊक फराळांचे ते सोहळे. फराळातही आले आहे रामबंधू आणि चितळे. खास दिवाळीच्या खरेदीसाठी आता वेळ मिळत नाही बरं का, खास दिवाळीच्या खरेदीसाठी आता वेळ मिळत नाही. धनत्रयोदशी येऊन जाती तरी कुणाला कळत नाही. धनत्रयोदशी येऊन जाते तरी कुणाला कळत नाही. दिवाळीच्या वस्तूसुद्धा त्याच त्याच वापरतो आम्ही. दिवाळीच्या वस्तूसुद्धा त्याच त्याच वापरतो आम्ही. दरवर्षीचा कंदील असतो, लाईट तेवढा बदलतो आम्ही. दरवर्षीचा कंदील असतो, लाईट तेवढा बदलतो आम्ही. आपलं घर आपली दिवाळी सण एवढाच राहिलाय. आपलं घर आपली दिवाळी सण तेवढाच राहिलाय. इकडे दिवा लावला की तिकडे विस्ताना पाहिलाय. इकडे दिवा लावला की तिकडे विस्ताना पाहिलाय. लक्ष्मीला लक्ष्मी पूजून प्रसन्न होत नाही. लक्ष्मीला लक्ष्मीने पूजून लक्ष्मी प्रसन्न होत नाही. ऐकताय ना? लक्ष्मीला लक्ष्मीने पूजून लक्ष्मी प्रसन्न होत नाही. नुसतं उटणं लावण्याने जीवनात सुगंध येत नाही. नुसतं उटणं लावण्याने जीवनात सुगंध मात्र येत नाही. दिवा नसला हरकत नाही. दिवा नसला हरकत नाही, आपण दिवा व्हायचं असतं. दिवा नसला हरकत नाही, आपण दिवा व्हायचं असतं. दिवाळीला दिव्यासारखं आतून उजळून यायचं असतं. दिवाळीला दिव्यासारखं आतून उजळून यायचं असतं. कुणासाठी अशी, कुणासाठी अशी असते, कुणासाठी तशी असते. कुणासाठी अशी असते, कुणासाठी तशी असते. ज्याच्या अंगणात दिवे नसतात त्यांच्या अंगणात दिवे लावणं म्हणजे खरी दिवाळी असते. ज्यांच्या अंगणात दिवे नसतात त्यांच्या अंगणात दिवे लावणं म्हणजे खरी दिवाळी असते. तर मंडळी, ही कविता निलेश चव्हाण यांची आहे. कशी वाटली कविता नक्की सांगा आणि तुम्हा सर्वांना दिवाळीच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.